नमस्कार मित्रांनो, मी संकेत गावकर तुमचा परत एकदा स्वागत करते मालवणी यूट्यूब चॅनलच्या नवीन एका व्हिडिओत. तर मित्रांनो, आज असा शनिवार आणि दुपार झालेली असा. तुमका समजत असतला मी कसली व्हिडिओ टाकतोय ती, थंबनेलवर तुम्ही बघितला असताला, तरी पण सांगतोय. तर मी आज शिवडीक इलय कुर्ले पकडू आणि त्या दिवशी मी मस्जिद बंदरला झाळी घेतलंय, ती झाळी सहा घेऊन इलय आता. तर तुमका व्हिडिओ दिसतला आता. तुम्ही व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आता आपले लवकरच 1K आता सबस्क्रायबर होणारच पूर्ण. चला आता आपण डायरेक्ट व्हिडिओ स्टार्ट करूया. आता बघूया. आता पहिले ही बघा झाळी हय ठेवलंय आणि हा बघा आता पाणी आता भरती चालू झालेली आता अशी. तर बघूया आता झाळीक पहिला मांस लावतोय आणि टाकतोय मग दाखवतोय आता. चला ठीक राहू ना. मित्रांनो, ह्या बघा मांस आणलंय आणि ह्यो फडको भेटलंय. आता या फडक्यात मांस टाकतलंय आणि हे मध्ये बांधतलंय ह्याच्या. आणि बघूया आता भरती येतात तोपर्यंत लगेच हे करून घेतोय आणि एक एक टाकून घेतोय. तुम्हाला दाखवतोय टाकताना खंय खंय टाकताय ती. तुम्ही पण व्हिडिओ जास्त बघित राहा. चला, हा बघा असा बांधून ठेवलंय. कशा बांधलंय कशा, तो कुर्ली घेऊन नाही गेली पाहिजे म्हणून, ती कशी चावत ठेवली पाहिजे म्हणून याच्यात बांधलंय. नाही तर नाही बांधलं असतंय ना तर कुर्ली घेऊन गेली असती काढून. तर आता ह्या बांधतोय आणि तुमका टाकताना भेटतंय. आता तुमचं जास्त वेळ घेत नाही. तर मित्रांनो, ह्या बघा बांधलंय असा. आता भरती येता, हा बघा पाणी चालू झाला. तिकडे दाखव तिकडे जरा. हा बघा आता पाणी येता, भरती फुल भरती आहे. आणि मागच्या स्पॉटवरती इलय, मागे आम्ही तिकडे पकडलेला, हातान पकडला, तिकडे दाखव ना. थंय आम्ही हातान पकडलेला होत्या ह्याच्या खडकात त्या. आणि आता म्हटला झाळी घेऊया, खडकात लय मेहनत असता म्हणून. आता बघूया झाड किती गावतात ते. झाळात मुंबईची फर्स्ट टाइमच हा. हा बघा बांधलंय झाळ्यान मुंबई पकडूचे फर्स्ट टाइमच असत. आता बघूया किती सक्सेसफुल होता काय प्लॅन आपलो. खंय टाकूया हा?
ओ, उधर उधर.
पुढे टाकतोय जाऊन तिकडे. अरे पाणी इला तो पण बघूया टाकून काय भेटता काय. भाई साबित नाही रहेगा ना?
नहीं.
हा बघा मित्रांनो, पूर्ण सेटअप तयार झालो आमचो. आता हे पाणी इला थोडाफार, तर हे टाकतोय, बघूया भेटतात की नाही ते. पहिला चाळा हे टाकतोय. हा बघा, दाखव झाड दाखव त्या, झूम कर. हा बघा, हे पहिला झाड ठेवलेला असा. बघूया ते कुर्ल्यांची काय स्ट्राईक खाते. हय बांधून ठेवतोय. या झाडाक बांधून ठेवतोय, बघूया. तो पण दुसरी झाडी फटफट तयार करून घेतोय.
तर मित्रांनो, थंय एक टाकलंय झाडा. आता ही ते पाच हत्ती पुढे टाकतोय. या लाईनीत मस्त जागा पण चांगली आहे. या पहिला हय टाकून बघते झाडा. हा बघा, हय टाकतो अशी झाडी. काम जरा मधी घेते कारण एका साईडला गेलेला. हा बघा, हय मधी घेतलंय आणि एक टाकते झाडा पहिला. पाणी आता भरती चालू झालेली आहे आताशी, म्हणजे बरोबर मी टायमावरच इलय. हा एक मित्र राहता माझं, त्यांना सांगलं माका ये पाणी आता येताला म्हणून आता इलय. तर एक झाड टाकलंय.
तुम्हाला सफर
आता मी सगळी सगळी झाडी टाकून घेतोय, नंतर तुमका भेटतोय. तर मित्रांनो ना, मी 6 झाडी घेतलेलं त्या दिवशी एका मस्जिद बंदरला जाऊन आणि 6 झाडी आता ना बघा ती तुमका थंय होडी दिसता, ती बघा थंय होडी हा. थंय ना मी झाडी 6 झाडी टाकलंय आता ह्या लाईनीमध्ये पूर्ण. आता बघूया किती गावतात ते. आता पाणी भरती लागली, आता बऱ्यापैकी पाणी येता. तर आता तुमका मी ना काढताना दाखवते किती गावतात ते, बघूया किती गावतात ते. तर मित्रांनो, एक झाडा उचललंय तर सुरुवात झाली. आपण 2 भेटले बारके बारके आहेत, ते पण तुम्हाला दाखवतोय. ते सुरुवात हा म्हणून भवानी म्हणून घेतोय, नंतर त्यांना जाताना सोडून देतोय. हे बघा, हे बघा, ही एक भेटली बारकी आणि ती बघा ही एक हा. तर मित्रांनो हे बघा, असे 2 भेटले एवढे साईजचे आहेत. तर ही पहिली सुरुवात झाली आहे म्हणून घेतोय आता आणि ठेवतोय या पिशवीत. हे बघा, पिशवी आणून नव्हतंय, या पिशवीत ठेवतोय. हे बघा, धावा काढलेला. तर मित्रांनो, आता माझ्यासोबत ना व्हिडिओ काढू कोण नाही, एक होतो तो गेलो पुढे, तिकडे झोपाक गेलो, तो होयच राहता, त्याने सांगलं नाही येऊ. तर एक कुर्ली गावली आता. मग वरती झाडा खेचताना मेन म्हणजे ना व्हिडिओ काढू गावत नाही हा. बघता तरी पण ट्राय करते, कोण नंतर जात असतात त्यांना का सांगते ते का. तर आता मागे कुर्ली भेटली, आता तुमका दाखवतो. ही बघा, एक मी साईज मस्तच हा. ही बघा, एक नंबर साईज भेटलेली आहे बघा. आता बघूया, असे आपली 6 झाडी टाकलेली आहेत या लाईनला. बघूया बघूया किती गावतात ते कुर्ले. तुमका दाखवचा प्रयत्न करतोय, बघते एका एका हय ना रस्त्याने जाणाऱ्या धरतोय एका आणि सांगते मित्र जरा व्हिडिओ काढ माझी. बघू भेटता की नाही तो. तोपर्यंत ही एक कुर्ली गावलेली असा, तिका पण टाकते पिशे आता मी आणि पुढची झाडी काढू जाते. चला बघूया. तर मित्रांनो, आता एक भेटलं माका, एका सांगले जरा व्हिडिओ काढ. आता बघा, आता उचलतंय, आता बघूया काय भेटता काय. अरे नाही बाय, इधर काय नाही भेटली मित्रांनो. पुढच्या झाडात बघूया, ते एक झाड टाकलंय पुढे. दुसरं कितने नाही होईगा ना बाय.
नाही गेलं.
एक टाकलंय झाडा, ह्या उचलून बघतोय काय गावतात. मग असे 2 बारके गावलेले, बघूया मोठे गावतात काय. अरे हे काय नाही खेकडा.
मित्रांनो, ताण मरणाची लागलेली म्हणून दोन बाटले हाणले जाऊन तकडनं. आता परत जाते एकदा उचलूक. जास्त काय गावत नाही होत. दोन चार एकदा उचललंय तर काय नाही गावात. ते तीन कुर्ले गावले ते बारके बारके. आता आता परत एकदा जाते, बघते आता. तकडे 5-10 मिनटं झालेली तकडे गेलं आहे तेव्हा पाणी हाणूक. आता बघूया उचलतंय काय गावता काय बघूया, म्हणून मग दाखवतोय व्हिडिओत. मित्रांनो, आता उचलताय बघा, बघूया काय गावता काय याच्यात. नाही, साईड में काय क्या नाही भेटला, एका साईडला जाता. हा बघा, काय भेटत नाही. तीन चार वेळा झाला असा पण काय भेटला नाही अजून. बघूया आता पुढे उचलून बघूया. थंय नाही ना, थंय नाही. हो हया ह्याला बघता आता भेटता काय. एवढं बाबलो आणलंय दुसरं एक धरून पकडून. ते का सांगलं यूट्यूबचा पेमेंट पैसे देतोय. ह्याच्यात बारकी छोटा मिला आहे देखो. हा ही बघा बारकी गावली हा, हिका पण घेतोय मरान दे काय नाही ते ह्या तरी. किधर रखेंगे?
थैली उधर.
रुको, हाथ में लेता हूँ मैं. ये पकड़ो, ये पकड़ो.
मोबाईल.
मोबाईल पकड़ो. चालू है वीडियो.
व्हिडिओ चालू है.
दिखाओ, वीडियो में दिखाओ.
दिखा रहा.
हे बघा, या साईडचे मागा तीन भेटले, तीन भेटले आहेत आणि एक मोठी भेटली साधारणतः. बघूया आता, तरी पण अजून चांगला पाणी भराक नाही हा. त्यामुळे थोडा कुठल्याही गावात नाही होत. बघूया, फुल पाणी भरल्यावरती तो ही तोपर्यंत घेतोय, नंतर गावात लागला ह्यांका सोडून देतोय बारक्यांका. चल टाकतात हय. तर ह्या बघा आता हैल्याक उचलूक गेलो हा. बघूया काय गावता काय. नाही, काय नाही. टाक टाक, परत थेट टाक. बघूया पुढे जाऊया. चला आता पुढच्या साईडला जाऊया. ह्याचा काय गावता की नाही मला समजत नाही. एकच मोठी गावली आहे चांगली साईजची, बाकी बारके बारके तीन गावले आहेत. आहा आहा, याच्यात पण काय नाही मित्रांनो. टाक परत. तर मित्रांनो, काय इकडे काय स्ट्राईक नाही कुर्ल्यांची, बारके बारकेच येतात सगळे, म्हणून काय आपण दाखवू पण मजा येत नाही एवढी. जर टाइमपासला घरी बिरी घेऊन येले असते ना तर काहीतरी गावला असतं मासे, कारण मासे उडिया मारतात, बऱ्यापैकी मासे असतात उडिया मारतात. हय इकडे अकडे हय जवळपास. तर बघू नेक्स्ट टाइम येईन ना तेव्हा ह्यांच्याबरोबर मी घरी पण घेऊन येतोय, म्हणजे कसं दोन्ही पण कामं होतली. तर बघूया, टाइमपास होता थोडं थोडं. एक मित्र गेलो पाणी भरून गेलो हा, तो म्हणता माझा पाणी इला तर पाणी भरून येते म्हणता. मी विचारलं किती वेळ टाईम लागेल, म्हणता 15 मिनिटात येतोय. मग माका बरो गावलो टाइमपासाक मारान दे. बघू आता किती काय कुठले गावतात ते तुमका दाखवते व्हिडिओ मार्फत. तुम्ही चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओक लाईक करा.